नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे. स्वामी म्हणतात, छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. बेईमान लोकांना काहीच फरक पडत नाही, कारण ते बेईमानच असतात. हातातलं गेलं तरी नशिबाचं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं कधी पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही. जर तुम्ही बरोबर आहात, काही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, फक्त शांत राहा. वेळ स्वतः साक्षी देईल. जो माणूस दुसऱ्यांच्या अडचणीत धावत जातो तो मात्र स्वतःच्या अडचणीत हा नेहमी एकटाच पडत असतो. माऊली सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट ना जो दुसऱ्यांना अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देईल की तुम्हाला मागायला काहीच उरत नाही. जर तुमचा कर्मावर विश्वास असेल आणि देवावर श्रद्धा असेल तर काळ कितीही वाईट आला तरी तुम्हाला मार्ग नक्कीच सापडेल. थोडं स्वतःसाठी जग. खूप झालं सगळ्यांचा विचार करून, आता फक्त तुझा तू विचार कर. छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नसतं. माऊली सांगतात, काय लोकांचं मन जपण्याचा प्रयत्न करता? असं केल्यानं हा नाराज होईल, तसं केल्यानं तो नाराज होईल. आपण कितीही लोकांचं मन जपण्याचा प्रयत्न केला पण आपलं मन समजून घेणारं या जगात कोणी नाही आहे. त्यामुळे एखाद्या वेळेस स्वतःसाठी जगून बघा, कुठपर्यंत लोकांसाठी जगता. सोबतीला नाही कोणीच तर सोबतीला माझे स्वामीच. स्वामी भक्तांनो, असाच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका. माऊली बोलतात, लक्षात ठेवा, कोणाला सांभाळायचं आणि कोणापासून सांभाळून राहायचं हे ओळखायला शिका, कारण आपला काडा करणारे आपल्याच जवळचे असतात. विचित्र आहे पण हे वाक्य सत्य आहे. भरलेला किस्सा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा किस्सा जगातील माणसं दाखवतो. ज्याला शंभर किलो धान्याचं पोतं उचलता येत नसतं ना, त्याला ते विकत घेता येत नाही आणि ज्याला विकत घेता येतं त्याला ते उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते ते सर्व मिळाले असते तर जगाला गंमत आणि देवाला किंमतच राहिली नसती. कोणी आपल्यासोबत असो अथवा नसो, नाराज होऊ नका, कारण स्वामीपेक्षा सुंदर सोबती कोणीच नाही आहे. आपले वाटणारे सगळेच मनापासून आपले नसतात. त्यांना हवे ते मिळाले की ते आपल्याला सोडून निघालेलेच असतात. पटतंय का बघा. निंदकांना घाबरू नका. त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल ना तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते. ज्याप्रमाणे माणूस भ्रमात जगत असतो की हा माझा, तो माझा. खरं तर तुमची फक्त वेळ असते. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर जवळचे सुद्धा दूरचेच. पात्रता नसलेली लोक ज्या वेळेस आपल्यावर निंदा करतात तेव्हा हताश होऊ नका. माऊली म्हणतात, ठेकणाशी बाजघर उतार चर केवढे. ठेकणाला पलंगच आपल्या किल्ल्याप्रमाणे वाटत असतो. दिवसभर तो त्यात चढउतार करण्यात मग्न असतो. अशा ठेकणाप्रमाणे आयुष्य जगणाऱ्या सडक्या बुद्धींच्या लोकांकडे जास्त लक्ष देऊ नका. नको हो उदास, बघ मीच आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मीच आहे तुझा विश्वास. माणसं जोडताना एक लक्षात असू द्या, सर्व झाडांना फळे दिलेच पाहिजे असं नाही, तर काही झाडे सावलीसाठी राखून ठेवावीच लागत असतात. स्वामींच्या प्रत्येक निर्णयावर तुम्ही खुश राहायला शिका, कारण स्वामी आपल्याला ते नाही देत जे आपल्यासाठी चांगलं असतं किंवा वाटतं. स्वामी आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी योग्यच असतं. खोटं बोलणं आणि खोटं वागणं हे क्रेडिट कार्डसारखं असतं. आज वापरताना आनंद मिळतो, पण कालांतराने आपल्याला त्याची किंमत हे चुकवावीच लागत असते. आयुष्यात त्याच व्यक्तीसाठी तुम्ही कॉम्प्रोमाइज करा ज्यांना स्वतःच्या ॲटिट्यूडपेक्षा तुमच्या फिलिंगला जास्त महत्त्व असेल. लोक बी पीच्या धाकाने मीठ खाणे सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं कधीच सोडत नाहीत. स्वामी महाराज सांगतात, जर माझं नाव तुमच्या ओठांशी आहे तर घाबरतोस कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे. लोकांबरोबर कितीही छान वागा तरी ते आपला वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूडनुसारच करत असतात. आपल्या दुःख मोजकेच लोकांकडे व्यक्त करा, कारण काही लोकांना तुमची पर्वा नसते. काही लोकांना तुम्ही अडचणीत आहात त्याचा जास्त आनंद असतो. नेमकी चुका दाखवून देणारा बदनाम होत असतो, तर चुका करून सभ्यतेचं ढोंग घेणारा योग्य ठरत असतो. ठाम राहायला शिका. निर्णय चुकला तरी चालतील. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही आणि केव्हाही करता येत असते. स्वामी भक्तांनो, स्वप्न पाहणारे डोळे जरी माझे असले तरी त्या स्वप्नांना आकार देणारे तुम्ही आहात स्वामी. स्वामी सांगतात, काल काय झालं विसरून जा, कारण आपला जन्म काय झाले मोजण्यासाठी नाही, तर समोर आनंदाने कसं जगायचं यासाठी झालेला आहे. माणूस दुसऱ्यांची कणभर चूक जगभर पसरवण्याचा प्रयत्न करतो आणि आपली मनभर चूक लबाडीच्या चादरीने झाकण्याचा केवलीवाना तो प्रयत्न करत राहत असतो. चेहरा चांगला असेल तर लोक थोडा वेळ बघतील, मात्र मन चांगलं असेल तर लोक जन्मभर जपतील. आनंदाने जगायचा सोपा उपाय आहे का? जी माणसं हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जे जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना सामोरे जाणे हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करतं आणि उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत असतं. देवापेक्षा तुम्ही कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करील, पण कर्म नाही.
फुंकार मारून आपण दिवा विझवू शकतो, परंतु अगरबत्ती नाही. मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ते वाजवत नाही. कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ते गात नाही. त्याचप्रमाणे तुमच्या भावनांना सुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही त्या व्यक्त करत नाहीत. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला आपल्या स्वामी माऊलींचे विचार पटत असतील तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायलाही विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. नेहमी लक्षात असू द्या, वाईटाची संगती नेहमी नुकसानकारकच असते, मग ती कशीही असो. कारण कोळसा पेटलेला असतो तेव्हा हात भाजतो आणि पेटलेला नसतो तेव्हा हात काळे करत असतो. सत्कार्यासाठी काम करावं, सत्कारासाठी नाही. इतरांसाठी मनापासून झिजावं, दिखाव्यासाठी नाही. आपली उपस्थिती कोणाला जाणवली नाही तरी चालेल, पण आपल्या अनुपस्थितीची उणीव नक्कीच जाणवली पाहिजे. जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो ना, तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्कीच मिळतं. एक तर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर आहे. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाहीत. कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. देवाने आज मंदिरात खूप सुंदर टोमणा मारला होता, नेहमीच मागायला येतोस, कधीतरी भेटायलाही येत जा. स्वामी सांगतात की कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी नेहमीच उभा आहे. मन बोलतात, आपलं मन सांगतं, मला काही सत्य आधीच माहिती होतं, फक्त बघायचं ते होतं की लोक कोणत्या पातळीपर्यंत खोटं बोलत असतात. खोट्यांच्या बैठकीत आम्ही खरं बोलून फसलो. ती टोळी गद्दारांची होती जिथे आपण नातं जोडून बसलो. आयुष्यात नेहमी बरं बोलणाऱ्या व्यक्तींपेक्षा खरं बोलणाऱ्या व्यक्तींशी नातं जोडण्याचा प्रयत्न करा, कारण सत्य जरी कडू असलं तरी ते कधी धोका देत नसतं. कोणालाही हक्काने रागवताना दहा वेळा विचार करा, कारण लोक बोललेलं जास्त आणि जीव लावलेला कमी लक्षात ठेवत असतात. तोंडावर गोड आणि पाठीमागे निंदा जवळच्या लोकांचा खरं तर हाच असतो धंदा. स्वामी म्हणतात, आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर कष्टाने काढावी लागत असते. आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मताच ठरवलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही लोक आपल्याला वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माची फळं द्यायला येतात. म्हणून काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंद मिळत असतो.
वादळाचं अस्तित्व किती विलक्षण असतं ना, येण्या अगोदर एखादं पान देखील हलत नाही आणि आल्यावर पान देखील शिल्लक राहत नाही. मग ते निसर्गातलं असो अथवा आपल्या मनातलं असो. पाठीवर कौतुकाची थाप देणारी परकी असतात, पण दुर्दैव असं की डोक्याला ताप देणारी मात्र आपलीच असतात. नेहमी लक्षात असू द्या, वाईट वेळ आज ना उद्या निघून जाते, पण बदललेले लोक आयुष्यभर लक्षात राहत असतात. माणूस दगडात देव विसरतो, गायीत माता दिसते, कावळ्यात तर सगळे आपले पूर्वजच दिसतात. मग माणसातच माणूस का दिसत नाहीये? ज्या दिवशी माणसाला माणसात माणूस दिसेल ना, त्या दिवशी देवाला सुद्धा प्रसन्न हे व्हावंच लागेल. स्वामींची भेट झाल्याशिवाय आपला दिवस जात नाही. मग ते भेट मंदिरात असो अथवा फोटोमध्ये असो. जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळं करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्याला रंगत वाढत जात असते. नेहमी लक्षात असू द्या, जगाकडून कधीच अपेक्षा करू नकोस आणि माझ्याकडून कधीच अपेक्षा तू सोडू नकोस. ज्ञानेश्वरी वाचताना सहज समजलेला भाव असा की आयुष्यात कोणावर फार काळ रुसू नये, रागवावं, भांडावं आणि जमलं तर भांडण लगेच निपटून टाकावं. नाही जमलं तर तो विषय तात्पुरता किंवा कायमचा वगळून बाकी बोलणं चालूच ठेवावं. पण रुसवा फुगवा अबोला फार काळ चालू ठेवू नये. यात एक महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की माघार कोणी घ्यायची? माऊली म्हणतात, ज्याला सुखी व्हायचे आहे त्याने पहिली माघार घ्यायची. अहंकार ही सर्व नात्यांना सुरुंग लावणारी वात आहे. आपण आपल्या मनाच्या स्वास्थ्याचा विचार करावा. अहंकाराची वात मजा ज्याला कळली ना, तो जीवनात खरी सुख असतो. काही लोक दुसऱ्यांना इतकं नाव ठेवतात की माऊली सांगतात, या वेड्या भक्तांची प्रत्येक प्रार्थना असर ठरली. जेव्हा पण माझ्या डोळ्यातून पाणी आलं, पहिली खबर माझ्या गुरूंना पोहोचली. चांगल्या माणसांच्या आत्मसन्मानाला कधीच ठेच लावू नये, कारण सुंदर काच फुटली की तिचे रूपांतर धारदार शस्त्रात होत असते. साध्या सरळ माणसाचं कधीही कोणता ब्रँड नसतो. खरं तर साधी माणसंच माणुसकीचा ब्रँड असतात. कधी कधी असं वाटतं लोक आपल्याशी जसं वागतात तसं वागावं, पण मन म्हणतं की आपणही त्यांच्यासारखं वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहील. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सारे नशिबात असेल ते. स्वतःसाठी जसे आहात तसे राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. कारण ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार तुम्ही करत जाऊ नका. एकीकडे जिवंत माणसांची मनं दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पाप धुतली जातात. ही जगातील सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे.
काही लोक बगळ्याच्या जातीचेच असतात. वरून स्वच्छ पण मनाने काळे. त्या बगळ्यापेक्षा कावळा बरा, जो वरूनही काळा आहे आणि आतूनही काळाच आहे. पाहिलेले पावसांपेक्षा अनुभवलेले पावसाळे जास्त महत्त्वाचे असतात. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवीन उमेद मिळाली पाहिजे. सावली देणारे कधीच परतफेडी अपेक्षा करत नाहीत, मग ते वृक्ष असो अथवा आपले आईवडील असोत. माझ्या आसपास अशी सुद्धा लोक आहेत ज्यांच्या हृदयात विष आहे आणि जिभेवर साखर आहे. स्वामी भक्तांनो, विश्वास ही अशी मोठी शक्ती आहे ना, या शक्तीने नशिबात नसलेलीही मिळते. त्यामुळे विश्वास ठेवायला शिका. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामीलीला सुरू होत असते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते. काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवर देखील हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही आहे. स्वामीच तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. कोणी कोणाच्या आयुष्यात कायमच राहत नाही. पाणी उलटले की जुने काही आठवत नाही. आपण नसल्यानं कोणाला आनंद झाला तरी चालेल, पण आपल्या अस्तित्वाने कोणालाही दुःख होता कामा नये. सोनं ठेवायला लॉकर सहज मिळून जाते, पैसे ठेवायला बँक सहज मिळून जाते, पण मनातील गोष्ट सांगायला योग्य माणूस मिळायला खूप भाग्य लागत असतं. विसरायची सवयसुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण सर्व काही आठवलं तर माणूस कधीच आनंदी राहू शकत नाही. एक अत्यंत सुंदर विचार ऐका. परमेश्वर म्हणतो, एखाद्या व्यक्तीला दुःख देऊन स्वतःसाठी माझ्याकडे सुखाची प्रार्थना करू नका, पण जर एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असाल तर स्वतःच्या सुखाची तुम्ही अजिबात काळजी करू नका. नेहमी लक्षात असू द्या. खूप सुंदर एका वेळीची व्याख्या नक्कीच ऐका. वेळ फार हळू येते जेव्हा आपण तिची उत्सुकतेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर होतो. वेळ अगदीच कमी असतो जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. आपला दिवस सुखाचाच जावं. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील, कारण आरसा कधीच खोटं बोलत नाही आणि सावली कधीच साथ सोडत नाही. पंगत चुकली तर एक वेळेची भाकरी चुकते, पण संगत चुकली तर आयुष्याची दिशाच बदलते. म्हणून संगत चांगल्यांशीच करा. वृत्ती स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव आपल्याला मदत करतच असतो.
नेहमी लक्षात असू द्या, जोपर्यंत एखाद्यावर अप्रिय प्रसंग बेतत नाही तोपर्यंत त्याला परिस्थितीचं गांभीर्य कळत नाही. भक्तांनो, कोणालाही कमी लेखू नका, त्याची टर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा करू नका आणि कोणाच्या गरिबीवरही हसू नका, कारण नैतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नाही. कधीही देवदर्शनाला गेला तर रांगेतून जा, कारण चोर वाटा मृत्यूपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. आयुष्यात भरपूर चुका केल्यात असतील, पण अभिमान मात्र एकाच गोष्टीचा आहे की आजपर्यंत स्वतःच्या स्वार्थासाठी कधीच कोणाचा फायदा नाही घेतला. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला महत्त्व आहे. वागण्यात खोटेपणा असेल तर जगण्यात मोठेपणा असून काहीच उपयोग नाही. मेलेल्या माणसांचे अंत्यसंस्कार करता येतात, कारण त्यासाठी चार माणसं तरी असतात, पण मेलेल्या मनाचं काय? त्यासाठी तर अंत्यसंस्कार करता येत ना चार माणसं, पण मन सांभाळायला येत. जो ज्ञानी असतो ना त्याला समजून घेतो, जो अज्ञानी असतो त्याला समजवता येतं, पण जो स्वतःचा शब्द खरा मानणारा असतो त्याला कोणीही समजू शकत नाही, त्याला फक्त येणारी वेळच समजू शकते. हे दोन शब्द बोलणं जरा अवघडच असतं असतं ना. अनोळखी लोकांना हा माऊली बोलतात. नेहमी लक्षात असू द्या, दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाशच तिचा परिचय असतो. त्याचप्रमाणे आपण स्वतःविषयी काहीच बोलू नका, उत्तम कर्म करत राहा, तेच आपला परिचय देतील. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता, तेही सर्वांसाठी. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्याने तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीला खरंच वेळ काढायची असेल किंवा काळजी असेल तर तो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ नक्कीच काढेल. अंतःकरणातून देवाची सेवा करा, कारण मानव बाहेरचे स्वरूप पाहतो पण परमेश्वर हृदय पाहत असतो. अति जीव लावायला गेलं की पुढचा माणूस आपलं पाय पसरून करूनच टाकत असतो. बोलता न येणाऱ्या शब्दाचं ओझं खूप जास्त असतं. एकदा दुःखाने सुखाला म्हटले, तू किती भाग्यवान आहेस, लोक आयुष्यभर तुला मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. यावर सुखाने हसून म्हटले, मित्रा, भाग्यवान तर मी नाही, तूच आहेस. दुःखाने आश्चर्यचकित होऊन विचारले, ते कसे? सुखाने अगदी प्रामाणिकपणे उत्तर दिले, तू मिळाला की लोकांना आपली माणसं आठवतात, परंतु मला मिळून तर लोक आपलीच माणसं विसरत असतात. लक्षात असू द्या, आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखांच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडत असते. नावापुरती नाती आणि गरजेपुरती माणसं आयुष्यात नसलेलीच बरी असतात. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कधी कमी होत नसतो. म्हणजे ज्यांचे कर्म चांगले असतो तो कधी संपत नसतो. आयुष्याचा खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नाही, ते आपोआप जोडलं जातं. खरी आपुलकी माया ही फार दुर्मिळ असते. हे दान ज्याला लाभतं ना त्यालाच त्यातलं खरा आनंद मिळतच असतो. निवड करून जीवन जगल्यावर माऊली सांगतात, सरड्या तर उगाच बदनाम आहे, खरा रंग तर माणसेच बदलत असतात. जे लोक तुमच्याशी चुकीचे वागलेले असतात त्या लोकांना नेहमी तेच वाटतं की तुम्ही ठेवलेलं मन हे त्यांच्यासाठीच असतं. प्रत्येक वेळी माघार घेणारा माणूस चुकीचा असतोच असे नाही. तो माघार घेतो कारण त्याला स्वतःच्या इगोपेक्षा रिलेशन्स महत्त्वाचे असतात. तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद ठेवणं हाच कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निःशेष असतो. तो व्याजासकट सगळं काही परत करत असतो. जीवनात आलेले कठीण प्रसंगच तुम्हाला तुमच्या असलेल्या ताकदीची जाणीव करून देत असतात. एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, ह्याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे तर आतून उघडतात, बाहेरून नाही. सगळेच चांगले असतात, फक्त ज्यांची त्यांची चुन्ना लावण्याची पद्धत वेगळी असते. कोणाचे कान करून किंवा कोणाचे कान भरून आणि कोणाबद्दल काड्या करून कधी स्वतःचं अस्तित्व निर्माण होत नाही. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीतिमत्ता साफ ही असावीच लागते. काही वेळ आयुष्यात आपल्याला त्रास होणं देखील गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं बस हे कळण्यासाठी. जिथे समोरून संवाद साधला किंवा संपला जातो तिथे आपणही नवीन सुरुवात करू नये. स्वाभिमान गहाण ठेवून उगाच खोटी नाती आपण विकत घेऊ नयेत. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करतच असतात. एकदा का सहनशक्तीचा अंत झाला की माणूस नव्याने आयुष्याला सुरुवात करतो. नंतर त्याला कोणाचे असल्याची किंवा नसल्याची काहीच फरक पडत नाही. माऊली सांगतात, मी स्वामींना विचारले की मी चुकीची नसतानाही लोक मला चुकीचे ठरवतात असे का माऊली? यावर स्वामी हसून म्हणाले, सोनं ओळखण्याची पारख प्रत्येकाकडे नसते. लक्षात असू द्या, भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात. कारण नात्याचे पानवाटे फक्त त्यांना तहान लागल्यावरच दिसत असतात. आपलं असणं वा नसणं ह्याने काही फरक पडत नसतो. समोरचा फक्त तोपर्यंत महत्त्व देत असतो जोपर्यंत त्याला तुमची गरज असते. रस्त्यावर वेगाची मर्यादा असते, बँकेमध्ये पैशाची मर्यादा असते, परीक्षेमध्ये वेळेची मर्यादा असते, इमारत बांधताना उंचीची मर्यादा असते, पण चांगले विचार करण्यासाठी कोणतीही मर्यादा नसते. म्हणून सकारात्मक विचारांची उंची वाढवून निश्चित ध्येय गाठण्याचा तुम्ही प्रयत्न नक्कीच करावा. झाडाखाली ठेवलेल्या तुकड्या किंवा तुटल्या मूर्तीला बघून कळलं की परिस्थिती कशीही असो, परंतु कधी स्वतःला तुटू द्यायचं नाही. कारण हे जग जर तुटल्यावर देवाला घरातून बाहेर काढू शकतं तर आपण कोण आहोत?
भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते, चांगलं जगायला सुंदर विचार लागतात, भरभरून जगायला पैसा नाही, आयुष्य लागत असतं. बऱ्याचदा पाहिजे तसं जगता येत नाही, कारण आयुष्यातले बरेच छंद जबाबदारीकडे गहाण ठेवावे लागत असतात. खरं व स्पष्ट बोलणारी माणसं बहुतांश वेळा एकटी पडतात, कारण लोकांना मनात पाप ठेवणारी पण तोंडावर गोड बोलणारी माणसंच जवळची वाटत असतात. आपल्या चुकीचे खापर दुसऱ्यांवर. माणसांमध्ये किंवा प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. प्रत्येक फसवणूक करणारा व्यक्ती सुधरेलच असं नाही. काही लोक फसवण्याची पद्धत बदलतात पण वागणं नाही. ज्याला माणसं सांभाळता येत नाही त्याने कमीत कमी तोंड सांभाळणंही पाहिजेच. रस्ता किंवा चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहेत, कारण यामुळे तर आपल्याला कळ नेहमी लक्षात असू द्या, उगवणाऱ्या सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची दौडही करावीच लागत असते. आपल्या विरुद्ध कटकारस्थान करणारी माणसं आपलीच जवळची असतात, हे कालही सत्य होतं आणि आजही तितकंच सत्य आहे. चुकीचं वागणाऱ्याला एक वेळ चुकीची जाणीव करून द्यावी, कदाचित तो आपली चूक सुधारून चांगलं वागू लागेल. मात्र गद्दारी करणाऱ्याला मात्र कधीच माफी देऊ नका, कारण तो एक ना एक दिवस पाठीत खंजीर खुपसणारच, हे कडू सत्य आहे. प्रत्येकाच्या जीवनात तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात, प्रेम, काळजी आणि आदर. पहिल्या दोन तुम्हाला दिल्या की तिसरी आपल्याला आपोआप मिळत असते. एक नारळ फोडला आणि पाया पडला म्हणजे देव आपलं भलं करेल अशी अपेक्षा कधीच ठेवू नका. देव तुमचं कर्म बघतो, तुमचा दिखावापणा नाही. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ.